नमस्कार. अभिषेकशी लग्न मोडल्यामुळे कोमल खूपच अस्वस्थ झालेली असते. तिला काय करावं ते समजत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. ती स्वातीला म्हणत असते, स्वातीताई, माझ्यासोबत हे असं का घडलं? मी अभिषेकवरती किती विश्वास ठेवून होते. मुक्तावहिनी मला प्रत्येक वेळेला सांगण्याचा प्रयत्न करत होती, तरीसुद्धा मी अभिषेकवरती विश्वास ठेवला होता. मला असं वाटत होतं की खरोखर अभिषेक माझ्यासाठी योग्य आहे आणि खरंच मला तो वाटतच होता की तो माझ्यासाठी योग्य आहे म्हणून. पण असं काय झालं की त्याला माझ्याशी खोटं बोलावं लागलं? तो माझ्याशी असं का वागला? मला त्याचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. काही करून मला आता त्याला चांगलाच धडा शिकवायचा आहे. त्याच वेळेला लगेच स्वाती कोमलला बोलते, हे बघ कोमल, आपल्याला त्याला धडा वगैरे काहीच शिकवायची गरज नाही. मुक्ताने त्याला जी शिक्षा द्यायला पाहिजे होती ती दिली आहे, त्यामुळे तू आता अभिषेक मधून बाहेर ये. तेव्हा कोमल बोलते, कसं बाहेर येऊ तूच सांग ना, कसं बाहेर येऊ? खरं सांगायचं तर मी अभिषेकमध्ये गुंतत चालले होते. अभिषेकचा सहवास मला हवाहवासा वाटत होता. त्याच्याशी बोलणं, त्याच्यासोबत फिरणं खरंच मला खूप भारी वाटायचं. असं वाटायचं जणू काही मी माझ्या स्वप्नात जो राजकुमार माझ्यासाठी बघितला होता तोच जणू मला भेटलाय. पण मात्र या मुलाने माझा विश्वासघात केला. असा विश्वासघात केला की परत कधीच मला कुठेच तोंड दाखवायला जागा शिल्लक ठेवली नाही. आता मात्र बस झालं, खरंच बस झालं. आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता जे काही होईल ते समोरच येईल, पण लवकरात लवकर मला या सर्वांमधून बाहेर पडायचं आहे. त्यावेळेला मुक्ता आणि सागर बोलतात, आम्ही आहोत की तुझ्यासोबत कायम, तुला या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठी. तुला काही काळजी करायची गरज नाही, तुला या सगळ्या गोष्टींमधून आम्ही बाहेर काढणार. कोमल, फक्त तू धीट बनून राहा. आणि काय घडलंय तुझ्या बाबतीत कोमल? जे तुझ्या बाबतीत घडलं ते माझ्या बाबतीत सुद्धा घडलंय. अगं माझी तर लग्न होता होता मोडलंय. मला तर मी 10 वर्ष ओळखत असलेल्या मुलासोबत लग्न करायचं होतं, त्याच्यावरती माझं मनापासून प्रेम होतं, पण त्या मुलाने मला नकार दिला. पण खरं सांगू का कोमल, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, म्हणून तर माझ्या आयुष्यात सागर आले. सागरसारखा प्रेम करणारा नवरा मला मिळाला.
अजून काय पाहिजे मला? म्हणून तुला सांगते, माझ्यापेक्षा जास्त वाईट तुझ्या वाटेला काही आलेलं नाही. तुला अजिबात काळजी करायची गरज नाही. सगळ्या गोष्टी नीटच होतील, तू काळजी करू नकोस. तेव्हा कोमल मुक्ताला मिठी मारते आणि रडत असते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, कोमल रडण्यापेक्षा धीट हो, सर्व कामं धीटाने घे. जर का तसं केलंस तर बरं होईल. अशी हतबल होऊ नकोस. तुझ्या या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच नाही आवडलं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का कोमलला बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सावनी खूपच चिडचिड करत असते, कारण मुक्ताने इंद्राने तिला धक्के मारून पुन्हा एकदा घराबाहेर काढलेलं असतं. सावनी म्हणत असते, मुक्ता मी तुला सोडणार नाही, तुझी अशी अवस्था करेन ना की तू बघच. मुक्ता तू मला आता बाहेर काढलंस, परत एकदा तुझ्यामुळे मी रस्त्यावर आले, माझ्या प्लॅनवरती पाणी फिरवलंस, पण मी मात्र तुला जिवंत सोडणार नाही. आता तू बघच मी काय करतो ते. तेवढ्यात मात्र सावनीने परत एकदा मुक्ताला फोन लावलेला असतो. तेव्हा मुक्ता सावनीचा फोन बघून बोलते, सावनी तुम्ही मला कितीही फोन करण्याची हिंमत करा, कितीही प्रयत्न करा, तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. या घरात मी परत तुम्हाला कधीच घेणार नाही. आत्ताच्या आता चालती पडा सावनी, नाहीतर तुमची अवस्था अशी करेन की बस. तेव्हा मात्र सावनी बोलते, मुक्ता प्लीज माझं ऐकून तरी घे ना, अगं मी कुठे जाऊ, कशी राहू? तेव्हा मात्र मुक्ता बोलते, काही करा, मला काही फरक पडत नाही. आजपर्यंत तुमच्या बाबतीत खूपच मी शांतपणा दाखवला, जाऊ देत, येऊ देत, घरात राहू देत, पण आता मात्र नाही. आता मात्र मला तुमच्याबद्दल अजिबात सॉफ्ट कॉर्नर वाटतच नाही. प्लीज तुम्ही इथून निघून जा सावनी, आणि परत कधीच आमच्या आयुष्यात येऊ नका. तेव्हा मात्र सावनी बोलते, बस झालं मुक्ता, बस झालं, हे अति होतंय तुझं. मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाहीये मुक्ता. खरं सांगायचं तर तुझ्या अशा वागण्यापायी मला खूपच राग येत चाललाय. मुक्ता तू जे काही वागते, जे काही करतेस ते खूपच चुकीचं आहे, असं नाही का वाटत तुला? तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, बस झालं, मला काहीच वाटत नाही. खरं तर तुम्ही आमच्या बाबतीत जसं वागलात ना त्याप्रमाणे हे काहीच नाही. तेवढ्यात बाहेरून स्वाती मोठमोठ्याने ओरडायला लागते, मुक्ता मुक्ता लवकर ये.
तेव्हा मात्र मुक्ता खूपच घाबरते. मुक्ताला टेन्शन आलेलं असतं, नक्की काय झालं, आणि ती सावनीचा फोन ठेवते आणि ती धावत त्या दिशेने जाते. कोमलने स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. सागर मुक्ता दरवाजा ठोठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण काहीही केल्या कोमल दरवाजा उघडत नसते. त्याच वेळेला लकी सागरला म्हणतो, दादूस आपल्याला असं थांबून चालणार नाही, आपल्याला लवकरात लवकर दरवाजा तोडायला पाहिजे, कारण आपण दरवाजा जर का तोडला ना तरच आतमध्ये नक्की काय आहे ते समजेल. म्हणून लगेच सागर आणि लकी मिळून दरवाजा तोडतात. त्या दोघांनी दरवाजा तोडल्यानंतर समोरचं दृश्य बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, कारण कोमल आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला मुक्ता कोमलला उतरवते आणि सणसणीत कानाखाली मारते आणि ती मुक्ता कोमलला म्हणते, कोमल मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, अगं तू अशी कशी काय वागू शकतेस कोमल, अगं तू एवढ्याशा गोष्टीने एवढी हतबल झालीस, मला खरंच तुझ्याकडून ही गोष्ट नको होती, का असं वागलीस तू, मी तुझ्याकडून हे अपेक्षित करतच नव्हते, बोल बोल कोमल असं का वागलीस. तेव्हा मात्र कोमलला धक्का बसलेला असतो. कोमल काहीच बोलत नसते, कोमल गप्प असते. त्याच वेळेला मुक्ता कोमलला जवळ घेते. सागरला मात्र कोमलची ही अवस्था बघवत नसते. सागर मुक्ताला बोलतो, मुक्ता मी त्या अभिषेकला सोडणार नाही, त्याला जिवंतपणी मरण यातना देणार. तेव्हा मुक्ता बोलते, सागर प्लीज आता आपल्याला आपल्या कोमलला सावरणं खूप महत्वाचं आहे, नाही की त्या अभिषेकच्या नादाला लागणं. त्याला काय करायचंय ते करू देत, पण तुम्ही मात्र त्या अभिषेकच्या नादाला लागायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कोमलला या सर्व गोष्टींमधून मुक्ता बाहेर काढू शकेल का? कोमल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.